नमस्कार, आज आपण उपवासाचे पाच प्रकार बघणार आहोत. आपण उपवासाचे चार प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. जास्त असेल तर जास्तीचीही घालू शकतात, माझ्याकडे तेवढी होती मी तेवढीच घातलेली आहे. तर आता हे प्रीमिक्स आहे. याही व्हिडिओची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तसंच आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे आणि ते कसं करायचे शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगते. दोन कप भगर, पाव कप साबुदाणा मंद आचेवर भाजून मिक्सरच्या भांड्याला छान असं दळून घेतलेलं आहे. त्यातलं मी आता एक कप भर इथे पीठ घेतलेलं आहे. खूप छान झालेले डिटेल रेसिपी तुम्ही नक्की बघा, आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे. तर चला, इथे अगदी मोठ्या साईजचा बटाटा मी घेतलेला आहे. मोठ्या साईजचाच म्हणते आहे, मीडियम नाही. अगदी चांगला असा मस्त मौसूद शिजवून घ्यायचा, ते आपल्या पदार्थाला बाइंडिंगला चांगली अशी मदत होते. तर आता बघा, यामध्ये आपण तयार केलेला वाटण एक चमचाभर घालूया, म्हणजे अगदी मस्त चव आपल्या ह्या पदार्थाला त्यामुळे येणार. मिरची, आलं आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं होतं ते एक चमचाभर घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि छान असं मळून घ्यायचं आहे. अगदी मस्त असा गोळा मळायचा, एकही थेंब पाण्याचा न वापरता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी चांगलं असं जोर देऊन देऊन चांगलं मळायचं, म्हणजे अगदी एकजीव होईल. बघू शकता छान असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. एकही थेंब पाण्याचा न वापरता आपण इथे पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण रेस्ट करायला ठेवणार आहोत. दहा मिनिट याला रेस्ट करू द्यायची, म्हणजे यातला साबुदाणा आणि भगर छान अशी फुलून येईल आणि पदार्थ आपला खूप सुंदर होणार आहे. तर चला आता याला झाकण ठेवून साईडला ठेवूया. दहा मिनिटानंतर बघा पीठ अगदी मस्त असं झालेलं आहे. थोडंसं असं कडक झालेलं आहे, पण तरीही आपण पाणी अजिबात वापरायचं नाही. चांगलं पुन्हा त्याला मळून घ्यायचं आहे. आणि या पिठाचे आता आपण दोन गोळे करायचे आहेत. दोन गोळे करण्यासाठी म्हणजे आपल्या या पिठात दोन रेसिपी होणार आहेत. आता एका गोळ्याचे मी इथे दोन गोळे करून घेते आणि आपल्याला करायचे आहेत थालीपीठ. थालीपीठ खूप छान होतात आणि अगदी सोप्या पद्धतीने थालीपीठ इथे आपण केलेलं आहे. जे आपण प्रीमिक्स तयार केलेलं होतं पिठाचं तेच इथे लावायला घ्यायचं आणि अगदी अलगद हाताने छान असं लाटून घ्यायचं. लाटल्यानंतर याला गोलाकार द्यायचा आहे. ते आहेत ना ते दिसणार नाहीत आणि मस्त असं गोलसूद असं थालीपीठ आपलं तयार होईल. उरलेला गोळा आपण ठेवून देणार आहोत. म्हणजेच या गोळ्यांमध्ये आपले तीन थालीपीठ होणार आहेत. खूप छान असं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. गॅसवर पॅन ठेवून गरम करून घेतलं आणि अगदी लो टू मिडियम फ्लेमवर मस्त असं तेल घालून दोघी बाजूंनी तीन ते चार मिनिटात छान असं थालीपीठ आपलं भाजून झालेलं आहे. बघू शकता एकच नंबर थालीपीठ आपलं झालेलं. खूप छान असं चवीलाही हे लागतं आणि मऊसूद राहतं. तुम्ही फक्त झाकण ठेवून म्हणजे झाकणाच्या डब्यामध्ये त्याला ठेवलं ना तर अगदी संध्याकाळपर्यंत हे थालीपीठं मऊसूद राहतील. अशाच पद्धतीने आता हे दुसरंही थालीपीठ आपण पॅनवर घालून घेतलेलं आहे आणि छान तेल टाकून मस्त असं खरपूस असं शेकून घ्यायचं. व्हिडिओ तुम्हाला जर थोडे जरी आवडत असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हां, अशाच पद्धतीने तिसरंही थालीपीठ आता आपण करून घेणार आहोत. म्हणजे हे तिघं थालीपीठ आपले तयार झालेले आहेत. हे तयार थालीपीठ तुम्ही थाळीमध्ये वापरा किंवा याबरोबर दही घ्या, एखादी शेंगदाण्याची उपवासाची चटणी घ्या, मस्त लागतील. तर चला आता दुसरा पदार्थ करायला घेऊया, म्हणजे थाळीतला दुसरा पदार्थ. तर आता इथे घेतलेला आहे एक चमचाभर तेल आणि एक चमचाभर घातलेला आहे आपलं हे तयार केलेलं वाटण म्हणजे अद्रक आणि मिरचीचं. आता इथे घातलेला आहे लाल भोपळा. हा पाव किलो लाल भोपळा आहे. मी कुकरला शिजवणार आहे. साल याची अजिबात काढायची नाही, सालीतही भरपूर असं जीवनसत्व असतं. उपवासाला डांगराची भाजी खूप छान लागते. तर आता चवीपुरतं मीठ घातलं, मिक्स करून घेतलं व्यवस्थित अगदी आणि गॅसची फ्लेम मीडियम केली. अगदी अर्धा कप पाणी घातलं. जर तुम्ही असं शिजवलं ना कुकरमध्ये पाणी न घालता तर खालची बाजू जळते आणि वरती फोडी शिजतात, त्यामुळे पाणी घालूनच शिजवून घ्यायचं. कुठलाही पदार्थ थोडं तरी पाणी घालायचं. तर आता इथे घालायचं आहे चमचाभर भाजलेल्या दाण्याचं कूट, जरा रवाळच दळायचं. कूट घालून थोडंसं परतून घ्यायचं. मस्त अशी मऊसूद अशी आपली ही भाजी बघा तयार झालेली आहे. दोन मिनटं दाण्याचं कूट घालून परतवल्यानंतर अगदी चविष्ट भाजी आपली झालेली आहे. ही भाजी पदार्थाबरोबर म्हणजे तुम्ही थालीपीठाबरोबर खाल्ली ना तर घशात अडकत नाही आणि चवीलाही खूप भन्नाट लागते. चला तर मग आता आपण तिसरी रेसिपी करूया, म्हणजे आपल्या थाळीमधली. मस्त असं आपलं लाल भोपळा झालेला आहे. मी एका थाळीमध्ये किती आपण थाळी तयार करू शकतो हेही सांगत आहे साईड बाय साईड. तर आता ह्या लाल भोपळ्याच्या भाजीबरोबर तयार केलेले थालीपीठ खूप सुंदर लागतात. नक्की ट्राय करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. खूप मस्त ही उपवासाची रेसिपी आपली तयार झालेली आहे. लाल भोपळ्याची भाजी आणि मस्त खमंग असे थालीपीठ. पिठाचं पीठ मळलेलं होतं, त्यातलं आपण अर्धं पीठ उरवून ठेवलं, त्यामध्ये घातलेला चमचाभर भाजलेल्या दाण्याचं कूट आणि अर्धा कप पाणी, अगदी थोडं थोडं घालून मी मळून घेतलं. म्हणजे ना सुरुवातीला आपल्याला बघायचं आहे, जर जास्त पातळ झालं तर, पण मला इथे अर्धा कप पाणी लागलं होतं. तर आता हे छान असं सरबरीत अगदी भज्यांसारखं झालेलं आहे. आता याला आपण भजे करून घेऊया. कडकडीत तेल तापवायचं आणि गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करायची आणि नंतर एक मिनिटांनी गॅसची फ्लेम मिडियम करायची, म्हणजे लो टू मिडियमवर मस्त असे कुरकुरीत असे भजे आपण तळून घ्यायचे आहेत. खूप मस्त असे भजे झालेले आहेत. कलरही अगदी एक नंबर आलेला आहे. बघू शकता खाताना एकदम भारी लागतात. तुम्ही कितीही वेळ यांना टिकवू शकतात आणि सुरुवातीची भजीची चव लागते ना तशीच अगदी दोन तासांनी खाल्लं तरी चव तीच लागणार आहे. मस्त असे भजे बघा मधल्या वेळेस खाण्यास तयार झालेले आहेत. कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग अशी आपली उपवासाची भजी पण तयार झालेली आहे. मस्त अशी तळलेली हिरवी मिरची घ्यायची. मस्त चहाच्या घोटाबरोबर हा मस्त नाश्ता तयार झालेला आहे बघा. सर्व कोरडे पदार्थ तयार झालेले आहेत.
कुरकुरीत आणि खूप सुंदर लागतात. तर चला आता एक पुन्हा बटाटा घेतलेला आहे एक, तो असा चांगला कट करून घ्यायचा किंवा तुम्ही चिरून घेतला तरी चालेल.
त्याबरोबर खाण्यासाठी मस्त असा सणसणीत झणझणीत असा एखादा रस्सा हवा ना, तर इथे मी मोठ्या आकाराचा बटाटा घेतला, चांगला मऊसूत शिजवलेला, त्याला कट करून घेतला. तुम्ही चुरून घातलात तरी चालेल. एक चमचाभर तेल घातलं, वाटण तयार केलेला ठेचा होता तो घातला, म्हणजे मिरची दळलेली घातली, बटाटे घातले, एक चमचा लाल तिखट घातलं, बेडगी मिरची आहे अजिबात तिखटाची नाही, दोन चमचे दाण्याचं कूट घातलं. दोन ते तीन मिनिट चांगलं असं परतवून घेतलं मीडियम फ्लेमवर आणि एक ग्लासभर पाणी घातलं. सरबरीत रसरशीत अशी आपली ही मीठ घालून भाजी तयार झालेली आहे. आता हिला पाच मिनिट छान असं उकळी येऊ देऊ आणि चांगली अशी कडण आल्यानंतर म्हणजे पाच मिनिटानंतर भाजी खूप छान होते. तर चला भाजी बघा किती मस्त झालेली आहे बटाट्याची उपवासाची. आता ही भाजी तुम्ही इडलीबरोबर खाऊ शकतात, म्हणजे सांबार म्हणून याचा उपयोग तुम्ही करू शकतात. चिंच घाला किंवा आमचूर पावडर घाला, सोबत साखर किंवा गूळ घाला, मस्त असं सांबार इडलीबरोबर खायला उपवासाचा तयार होईल. एखाद दिवशी तयार करण्यासाठी हा एक पदार्थही तुमचा तयार झालेला आहे. म्हणजे भाजीबरोबर छान असे थालीपीठ तुम्ही खाऊ शकतात. जर तुम्ही चटणी नाही टाकली तर भाकरी म्हणून याच याचा उपयोग तुम्ही करू शकतात. तर चला या सर्व पदार्थांपासून आपण एक छानशी उपवासाची थाळी वाढून घेऊया. तर इथे झणझणीत बटाटा रस्सा, मौसूद असा लाल भोपळ्याची भाजी आणि सोबत आहेत लुसलुशीत थालीपीठ, कुरकुरीत भजे. जिलेबीचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. सोबत थंडगार ताक, मस्त तळलेली हिरवी मिरची आणि उपवासाचा आनंद घ्यायला घरातले सगळेजण तयार होऊन मला उपवास करायचा, मला उपवास करायला असं म्हणतील. तर बघा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा हं, आणि आवडला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.